अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ सर्वांना. मन कधी कधी थांबतं, डोळ्यात अश्रू येतात आणि अंतकरणात एकच हाक उमटते, ती म्हणजे स्वामी महाराजांची. स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. या जगाच्या बाजारात माणूस हरवतो तेव्हा कुणीतरी असावं आपल्याला आपुलकीने आवाज देणारं, आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणारं, ते म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आज त्यांच्या चरित्राचा आपण द्वितीय अध्याय बघणार आहोत. या चरित्राच्या प्रत्येक ओळीतून त्यांचं तेज, त्यांची करुणा आणि त्यांच्या शब्दातून उमटलेली निर्गुणाची अनुभूती आपल्याला स्पर्श करते. द्वितीय अध्याय म्हणजे एक दिव्य प्रवास, जिथे स्वामींच्या चमत्कारांनी, उपदेशांनी आणि भक्तांच्या अश्रूंनी आपल्या हृदयाला अलगद भारावून होतं. जगातील सर्व काही मिळवता येतं, पण कोणीतरी माझं म्हणून आपल्या मागे खंबीर उभं राहतं, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. चला तर अध्यायाची सुरुवात करूया. अध्याय सुरुवात करताना फक्त डोळ्यांनी नाही तर मनाच्या खोल गाभाऱ्यातून ऐका. प्रथम दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना वंदन करून व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले अगणित, पापी तारिले कर्दळी वणी गुप्त झाले गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकोद्वारा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टने तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ता केली देखा, परितीज विषयी शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुंटला तेथे पत्रिकावाद. लोकोद्वारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसला समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कुणी कलकत्त्याचा हेतू धरोणी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवोनी दोहेवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. आपण आता कोठोनी उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आता कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनांतुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखील अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थ हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र. 80 हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग पाहिले अपूर्व. मग तेथुनी सहजगती पातलोस गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरोण हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेन केवळ मग पाहिले मोहळ. देश हिंडूनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंद आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासूनी. ऐकून या ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठूनी उभयंत. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष तयांची न जाहिली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज बक्षिती. क्षण ऐक्य राहून मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञान नेनती परब्रह्म हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा उतार सोलापुरी जाहला. ते जाणून अंतरखुण स्वामींसी मानिती ईश्वर समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शन येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुणी श्रवणद्वर प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आखंट. बहुभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभं भवस्तु. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.